सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.
तुम्हाला एक घडलेली घटना सांगतो. आत्ता सध्या तो क्लास 1 अधिकारी मच्छिंद्र भांगे आमचा मित्रच होता, वयानं आमच्यापेक्षा बी कमी. त्याला एक नाद होता. कॉलेज करत असताना जक्कड म्हातारा, जक्कड एखादी म्हातारी आणि तिला कोणी विचारित नाही, तिच्याजवळ जाणार, आई आजी काही दुखायले बाबा, किती दुखायले म्हणून सांगावा. मग दवाखान्यात कोणी न्याय नाही, बसा गाडीवर. पण बारकी गाडी होती तिकडे मोटरसायकल, आणि एक बेल्ट बनवला होता, मागं पडू नये गडून. ते बेल्ट असा घ्यायचा आणि खवायचा, ते नेलं दवाखान्यात. दवाखान्यात बी सारे डॉक्टर बिक्टर परिचयाची, सर्वांना माहिती होती त्याची निरपेक्ष सेवा. एक रुपया घ्यायचा ना डॉक्टरने बी महाराज, उभा राहून प्रत्यक्ष पोटच्या लेकरापेक्षा एक काकून त्याला वेळ द्यायचा. ती म्हातारा ती म्हातारी दुरुस्त करायची, पुन्हा गाडीवर बस नेलं घरी नेऊन सोडायची. ती म्हातारी म्हणा म्हातारा म्हणायचा, बाबा देव तुझं कल्याण करेल, राजा पोटची नाहीत की झाली, कुठला कोण र देव होऊन आलास, असे आशीर्वाद द्यायचे. आणि त्याला नादच तो दैव योगानं बहु घडलेली घटना सांगावी, ऐकावी बातम्या नाही. बघू तर म्हणला, रिकामपणात खाली मन सैतान होता. रिकाम्यापणामध्ये उगच बुद्धी सुचली आणि UPSCला टक्कर दिली त्यानं. कशाला? UPSCला. बघू तर म्हणला काय आपल्याला हाकालून लावतील का, काय करून करणार? टक्कर द्यायला. आणि कमी मार्क असून त्या कॅटेगरीतला दुसरा माणूस नसायला ह्याचं सिलेक्शन झालं क्लास 1 अधिकारी म्हणून. आत्ता क्लास 1 अधिकारी, नियोजन अधिकारी, जिल्हा नियोजन अधिकारी. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
कशासाठी बोलायला लागलो मी, कळालं का? हा, पाठपुरावा करील त्याची काम आहेत. अहो कितीतरी उदाहरण अशा आमच्या डोळ्यापुढं घडलेल्या घटना आहेत. हा, एक पॉईंटून एक मुलगी गेली महाराज आमच्याकडे आरोग्य खात्यातली, त्याला 15 वर्ष झाली. पॉईंट गेला, गेली, फेल होऊन थोडी नाराज. म्हणजे सासरा म्हणणारा जो होता, लग्न झालेली मुलगी, सासरा म्हणणारा हुशार माणूस, परमार्थिक. ती म्हणला काही घाबरू, पॉईंट म्हणजे काय आहे. तिथं जाऊन त्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटले आणि ते म्हणले साहेब काही असतं बघा काही. ते म्हणले एक काम करा, आम्ही दिलेल्या तारखेला वेळेच्या आत एक तासाना अगोदर इथं हजर राहा. आणि अधिकारी होता माळकरी, ते म्हणला पैसा मी घेत नाही आणि पैशाच्या विषयात बोलायचं नाही, फक्त तुमचं नशीब जर चांगलं असलं, ही भरती झालेल्यामधलं एक बी गैरहजर राहिलं तर फक्त पॉईंट आहे तुमचा, तुमचं सिलेक्शन होतं, तुम्ही हजर राहा. दैवयोगानं काय असेल जिथं आता त्या गोष्टी आपण बोलणं उचित नाही. एक मुलगी नेमकी गैरहजर राहिली, ती गैरहजर राहायला आणि हिचा नंबर लावू, पाठपुरावा करेल त्याची काम आहेत. म्हणून पक्क ध्यानात ठेवायचं, कोणत्याही क्षेत्रात कशाची गरज आहे पाठपुराव्याची. म्हणून याल तरी यारे पण लागे लागून लगन से लगातार, क्योंकि कैसी लागी लगन, अब उसके बाद मीरा हो गए.
हो गई मगन.
जब लगन नहीं लगी तो मगन कहां से होंगे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून लागे पदाला अनन्य साधारण महत्व. याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, असं जर केलं तर काय.
आजी
देता पोट भरी, आजी राम देता पोट भरी,
आजी देता पोट भरी, आजी देता पोट भरी,
आजी राम देता पोट भरी, आजी देता पोट भरी,
आजी देता पोट भरी, आजी देता पोट भरी.
पुरे मनाला तो भरी, पुरे मनाला तो भरी, आजी देता पोट भरी, आजी देता पोट भरी.
पुरे मनाला तो भरी, पुरे मनाला तो भरी, आजी
आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी. भगवान म्हणतात या उक्तीप्रमाणे लगातार जर सातत्य असेल परमार्थात तर आजी देतो पोट भरी. पोट भरणं कसं आहे, भौतिक पदार्थात पोट भरविण्याची ताकद नाही. या भौतिक जगातला कोणताही पदार्थ कसा आहे, क्षणिक भूक भागवितो का कायमचं तृप्त करतो? हा, क्षणिक भूक भागवतो. परमात्म्याचं देणं क्षणिक भोग नाही, कायमचं तृप्त करतो. नैव तस्य कृते नार्थो ना कृते नेह कश्चन नैव तस्य कृते नार्थ. त्याला कर्तव्य हा विशेष ठेवीत नाही, पूर्ण करतो महाराज. ही ताकद त्याच्या प्रसादाची. प्रसादे सर्व दुःखानां अनिरशोपजायते प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. बाकीच्या पदार्थानं माणूस कायमचा तृप्त होत नाही महाराज. देवाच्या प्रसादाची विशेषता आहे का? काय ज्ञानोबराने सुंदर लिहिले. ज्ञानोबाराय म्हणतात, अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू तया क्षुधे तृषेचा आडदरू कहीची नाही. ज्याच्या पोटात अमृताचा झरा लागलाय त्याला भुकेची तहानेची काही अडचण, तया क्षुधे तृषेचा आडदरू कहीची नाही. त्याला भूकही लागत नाही, त्याला तहानही लागत नाही, कायमच तृप्त होतो. ही ताकद देवाच्या प्रसादाची. मुनाजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तो बरी. पण त्याला एकच आहे,
हळूहळू चला, हळूहळू चला, हळूहळू चाला, हळूहळू चला, हळूहळू हळूहळू चला, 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 कोणी कोणाशी न बोला, कोणी कोणाशी न, कोणी कोणाशी न, कोणी कोणाशी न बोला, आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी.
हळू चालण्याचा हा फायदा आहे की बॅलन्स आउट होत नाही. काय होत नाही? हा, बऱ्याचशा वेळेला काय होतं बरं, एकदा माणसाचा तोल गेला, तोल गेल्यावर
ताल राहत नाही. अडचण कळाली का? अडचण कळाली का? नाही कळाली.
काय अहो
गाहीमध्ये तोल जायची
भीती आहे. आणि एकदा तोल गेल्यावर ताल राहत नाही मला. आणि तालात काय असतंय? तालात फक्त मात्रा महत्वाची.
तालात काय महत्वाचं?
मात्रा महत्वाची. आणि मात्रा गेल्यावर मात्र होत असत. विढाला विढाला
विठाला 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 विठाला
म्हणून खानदानी शहाण्यानं तोल सांभाळायचा. <clears throat> तोल गेला ना मग म्हणाव तसा ताल राहत नाही. बारकी बारकी ठिलर कार्टे सुद्धा टिंगलीत आणतात. पण खाईन खाई म्हणणाऱ्याला बी वाटलं पाहिजे, नाही यार कुछ बेहतरीन बातों से हात मत बोलणार. हा, म्हणजे का ताल राहण्यासाठी तोल सांभाळला पाहिजे. आणि तोल सांभाळायचा असेल तर हळूहळू चाला. आणि अति महत्वाचं, कोणी कोणाशी न बोला. जेवढं बी नासलंय म्हणून कळालं, काही बी घरगुती असू द्या, सामाजिक असू द्या, अथवा समजा धार्मिक क्षेत्रातलं, भजनातलं, कीर्तनातलं, कुठलं बी नासलंय म्हणून जेवढं कळालंय
कशानं नासला असेल वाटतं?
फक्त बोलण्यानं नासलंय महाराज.
बोलण्यानं अरुण महाराज
हा, नाहीतर टाळकरी महाराजी भजन ऐकल्यावर अहो जगाचा मालक डोलल इतकं गोड गाणं आहे.
कसलं भजन जबरदस्त.
आणि किती दिवस झालं वरती वरचा षडज गाठायचं म्हणल्यावर महाराज पाहुऱ्यानं पाणी उपशिल्यासारखं असं पेळ खाऊन टाकत लावून वर इतकं जीव काढून बिंबीच्या देठापासून भजन, तरी बी साधं देवाचं स्वप्न पड नाही.
पडावा का पडू नये, उगा आपल्यात आपलं ही गोष्ट.
एवढं भजन केल्यावर देवाचं स्वप्न अवघ कमीत कमी देव मला भेटतो म्हणला, दिसल्यासारखा झाला.
अजिबात नाही.
कीर्तनला चाललोय असं यावं का नाही? काही काही भजनाला म्हशीची शिंग दिसती, काय दुसरंच काही बी उगाच चमकत आहे काही बी. म्हणजे ही कुटाणा कशामुळं झाला?
शिंगामुळे.
फक्त बोलण्यामुळं झालाय महाराज. कीर्तन सुटून अशी एका जागेवर जर आणून बसविली, गप चहा पित नाहीत, गप खात नाहीत. श्री गणेशाय नमः अथ प्रथमोध्यायः आणि मग चालू करणार.
शाय नमः अध्याय.
बरं आजची
चाल कशी वाटली तुला?
लईच पडीचा.
कोणी म्हणणार मला महाराज फेटवलंय बांधतोय रे ताई. मग काही काही म्हणायचं फेटा बांधतो बरं लय बोलताना बी ताईट बोलतोय डॅस काय करतो बॉलपट्टी वाजविणार करारी मुंगफली आहे कुठं खातंय बरं त्याचा. वाटलं होतं अरुणच आहे की अरुणाला तोडीला तोडे बरं का ती बी. ह्या असे करीत करीत म्हणणार अरे ते ह्याचा लय स्वर गेला, त्यानं तर नाकात केस ठेवला नाही.
ही कुचा कुचीचा धंदा इकडून तिकडून, काही बरं काही भुलं. मग
ह्या बोलण्यानं काय झालंय? नासलंय विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
म्हणून कोणी कोणाशी न बोला.
न बोला.
आणि महत्वाचं म्हणजे.
सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.